New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कर्नाटकातील अलमट्टी आणि हिप्परगी धरणातील भराव काढावा तसेच येथून विसर्ग वाढवावा, अन्यथा नदीवेस परिसरातील पूरक्षेत्रामधील तीस हजार नागरिकांसह जलसमाधी घेऊ, असा इशारा पूरग्रस्त नागरिकांनी दिला. याबाबतचे निवेदन प्रांत कार्यालयात देण्यात आले. दरम्यान या मागणीसाठी पूरग्रस्त नागरिकांनी येथील महात्मा गांधी चौकात रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी कर्नाटक सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. दोन हजार पाच पासून जिल्ह्यातील पंचगंगा व कृष्णा नदीला सातत्याने महापूर येत आहे. तसेच महापुरासारखी परिस्थिती निर्माण होत आहे. या परिस्थितीला अनेक छोटी मोठी कारणे आहेत, पण यातील प्रमुख कारण म्हणजे कर्नाटकातील जमखंडी तालुक्यातील कृष्णा नदीवरील हिप्परगी धरण आहे. या धरणाची पाणी साठवण क्षमता सहा टीएमसी असून जुलै महिन्यातच तीन ते चार टीएमसी पाणीसाठा केला जातो. त्यामुळे किमान सहा फुटाची अतिरिक्त फूट कोल्हापुरातील राजाराम बंधाऱ्यावर येते. याच वेळी धरण पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस आणि धरणातील विसर्गामुळे महापूर येत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील दोन हजार पाच पूर्वीची धरणातील पाणी क्षमतेची, पावसाची आणि नद्यांची परिस्थिती आजही जैसे थे आहे. पण दोन हजार पाच नंतर अस्तित्वात आलेल्या हिप्परगी आणि अलमट्टी धरणातील अतिरिक्त पाणीसाठ्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात वारंवार महापुराची परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे प्रशासनाने एकतीस जुलै अखेर हिप्परगी धरणामध्ये शून्य टक्के टीएमसी पाणीसाठा करण्यासंबंधी कर्नाटक शासनावर दबाव आणावा आणि योग्य ठिकाणी दाद मागावी आणि पूर पूरग्रस्तांना महापुरापासून दिलासा द्यावा, असे निवेदनात म्हटले आहे. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी पूरग्रस्त नागरिकांनी येथील महात्मा गांधी चौकात रस्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आंदोलनात पैलवान अमृतमामा भोसले, बाळासाहेब कलागते, प्रमोद बचाटे, महावीर कुरुंदवाडे, संजय कुलकर्णी, राहुल घाट, अश्विनी कुबडगे, सारिका तेलनाडे, सरदार मुजावर, अरुण कुंभार आदींसह पूरग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
इचलकरंजी शहरातील गावभाग परिसर आणि त्या परिसरातील सर्व पूरग्रस्त नागरिकांच्या वतीने आज या ठिकाणी अ, गांधी पुतळ्याजवळ आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. कारण अ, इचलकरंजी शहरात जो आज पूर आलेला आहे, तो पूर आमच्या माहितीप्रमाणे मानवनिर्मित पूर आहे. कारण अ, अलमट्टी धरणातून जे पाणी विसर्ग केलं जातं, त्या तो जर विषय बरोबर असला तर त्याच्या मागचं जे अ, हिप्परगी धरण आहे, त्या हिप्परगी धरणामुळेच आजचा जो फुगवटा आलेला आहे. हिप्परगी धरणातून पाण्याचा विसर्ग आहे तो आता ज्या परिस्थितीत पाहिजे त्या परिस्थितीत नसल्यामुळे आज हे द ह्या ठिकाणी पुराची परिस्थिती झालेली आहे. आमची सर्व पूरग्रस्त नागरिकांची मागणी आहे, हिप्परगी धरणातून जेवढं नदीतून पाणी येत आहे त्याच्या दुपटीनं विसर्ग झाला तर हे पूर येणार नाही. यासाठी आम्ही महाराष्ट्र शासन, कर्नाटक शासनाला विनंती करतो की हिप्परगी धरणातून हिप्परगी धरणामध्ये कर्नाटक शासनाचा एक अधिकारी आणि महाराष्ट्र शासनाचा एक अधिकारी कायमस्वरूपी चोवीस तास त्या ठिकाणी बसून राहिला तर हा पूर येणार नाही, अशी आम्हा सर्व पूरग्रस्त नागरिकांची मागणी आहे. आणि या मागणीला जर अजून आम्हाला काही दोन दिवसात निष्पन्न काय नाही झालं तर आम्ही सर्व पूरग्रस्त नागरिक त्या ठिकाणी जलसमाधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
इचलकरंजी शहरामध्ये नदीवेस पट्ट्यामध्ये हा पुरानं जे आज थैमान घातलेला आहे, या पुराच्या थैमानमध्ये आज बागवानपट्टी असू दे, शेळके शेळकेमाळा असू दे, नदीवेस परिसरमध्ये जवळजवळ तीस हजार कुटुंब तिथं आज राहतात. त्या पुराच्या ह्याच्यामध्ये त्या तीस हजार कुटुंब सर्वसामान्य माणसं आहेत तिथं. ती आज यांना वारंवार गेली जवळजवळ एकोणीसशे एको दोन ला वीस ला एकोणीस ला हा पुरानं जे दणका दिलेला आहे, त्यातनं आम्ही अजून सावरलो नाही, तर चालू यायला केलेलं आहे. तर राज्य शासनाचा कानाडोळा याचा याच्यावर आहे. वाळू काढायचं जे काम आहे त्यांनी केलं असतं तर ही आज परिस्थिती झाली नसती. आणि तिथं जे आज हिप्परगी धरणाला, खरं म्हणजे हिप्परगी धरणाचा जे भराव टाकलेला आहे, गेली माझ्या मतानं दहा वर्ष आमची मागणी आहे, हिप्परगी धरणाचं ते धरण बांधलेलं आहे त्याच्या खालचा भराव काढा. हा भराव जर नाही काढला तर आता अमृत भोसले असू दे, कागवाडे असू दे, आम्ही ह्याच्यात जर भराव जर नाही काढला तर ही सगळे मिळून सार्वजनिक आम्ही तीस हजारच्या लोकांनी जलसमाधी घेतल्याशिवाय राहणार नाही. हा पूर येतोय हे भरावमुळे येतोय. आणि कर्नाटक सरकारला जर पाण्याची जास्त आवड असली तर त्यांनी स्पेशल तिथनं काय तर पाण्याची व्यवस्था करावं. कारण का आमच्या सांगली असू दे, कोल्हापूर असू दे, इचलकरंजी शहर असू दे, हे आमच्या मुळावर उठून त्यांनी अलमट्टी धरण जे बांधून आणि त्याची उंची वाढवायला कर्नाटक सरकारने जे परवानगी दिलेला आहे याचा आम्ही आज निषेध करतो याचा. कारण का उंची वाढवणं म्हणजे इचलकरंजी शहर बुडवणं, सांगली बुडवणं, कोल्हापूर बुडवणं आणि आम्हाला जलसमाधी करण्याचा हेतू कर्नाटक सरकारचा आहे काय, त्या कर्नाटक सरकारच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी जाहीर करावं. आणि ताबडतोब आणि कर्नाटक सरकारनं आता अलमट्टी धरणाचं पाणी जास्त त्यांनी विसर्जन त्यांनी करावं, हिप्परगी धरणातले भराव काढावं आणि आज आम्हाला या पूरग्रस्तवाल्यांनी त्यांनी न्याय द्यावा अशी मी मागणी आहे.